नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
नमस्कार, मी औदुंबर भालचंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोपरखैरणे पोलीस स्टेशन, नवी मुंबई. आज आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की ज्या ज्या नागरिकांनी त्यांच्या मोबाईल मोबाईल घाळबाबत त्या चोरीवर तक्रारी आमच्या पोलिसांना केल्या होत्या, त्या नागरिकांना आम्ही काल अठ्ठावीस तारखेला आम्ही त्यांचे पस्तीस मोबाईल्स परत केले. हे मोबाईल त्यांचे प्रवासात असताना किंवा ॲटो ॲटोरिक्षात प्रवास करताना खिशातून पडलेले होते आणि आमच्या पोलिसांना काम करत असणारे आमचे सहकारी श्री राहुल मोरे यांनी वन मॅन आर्मीसारखं सातत्यानं काम करून आत्तापर्यंत आम्ही कोपरखैरणे पोलीस हद्दीतील नागरिकांचे जवळजवळ दोनशे सत्तर ते तीनशे मोबाईल्स परत केले आहेत. तर ह्या तीनशे मोबाईलची जर आपण सध्याची जर व्हॅल्यू बघितली तर आपल्या लक्षात येईल की आमच्या one man army Shri Rahul More यांनी ही सातत्यानं दिवसात मेहनत करून काही मोबाईल परदेशातून, काही मोबाईल कलकत्ता, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश इथून मागवले. त्यात विशेष करून आयफोन, जे आयफोन रिकवर करणं हे खूप कठीण गोष्ट आहे. आयफोन फोनचे असं की आयफोन फोन खोलून त्यातले पार्ट्स विक्री केले जातात, परंतु ते होण्यापूर्वीच आमच्या मोरे यांनी ज्या व्यक्तीकडे मोबाईल गेला असेल त्या ताबडतोब त्यांना चौकशी ताब्यात घेऊन ती मोबाईल हस्तगत केले आहेत. तरी आम्ही सातत्याने आम्ही नागरिकाशी काय देणं आहोत ह्या भूमिकेतून आम्ही एक्स्ट्रा काम करून जे दैनंदिन आमचं पोलिसाचं काम आहे ते सोडून देखील आम्ही हे काम की त्याला जास्त वेळ लागतो ह्या कामाला, तांत्रिक गोष्टी याच्यात खूप आहेत आणि आम्ही मोबाईल मिळवतो. आमच्याबरोबर राहुल मोरे बसलेले आहेत, त्यांनी सातत्याने ह्याच्यामध्ये काम करून सर्व नागरिकांशी संपर्क करून त्यांची सर्व डिटेल्स माहिती घेऊन एक पोर्टफोलिओ तयार केला आणि ह्या मोबाईलची इत्यंभूत माहिती घेऊन आम्ही मिळवले आणि आम्ही आनंदाने आमच्या नागरिकांना ते मोबाईल काल परत केले आहेत.
सर, नागरिकांना काय आव्हान कराल? मोबाईल वारंवार गहाळ होणे, चोरी होणे या संदर्भात सतर्कतेचा इशारा म्हणून काय आव्हान कराल?
मोबाईलच्या बाबतीमध्ये त्यांचा जो डेटा आहे त्यामध्ये विशेष करून आपल्या अकाउंट्स आहेत, आपले महत्त्वाचे फोन नंबर्स आहेत, त्यांनी एक तर ते गुगल ड्राईव्हवर घेऊन ते चांगले सेव्ह करून ठेवावे. दुसरा, मोबाईल जेव्हा आवश्यकता आहे तेव्हाच तो बरोबर कॅरी करावा. जेव्हा आपण व्यायाम करायला जातो, जेव्हा आपले कपडे लूज असतात, त्या लूज कपड्यामध्ये मोबाईल कधी पडला लक्षात येत नाही आणि आपण आपल्या शरीराचा एक भाग म्हणून मोबाईलकडे लक्ष ठेवलं पाहिजे, जेणेकरून कुठे जरी गेलो तरी आपला मोबाईल मिसप्लेस होणार नाही. आणि मोबाईल शक्यतो तुमच्या वरच्या खिशामध्ये असावा. बसमध्ये प्रवास करताना देखील मोबाईल अशा लूज ठिकाणी ठेवू नये, जेणेकरून मोबाईल कुठून पडेल वगैरे किंवा कोणाला संधी मिळेल ती मोबाईल घ्यायची. त्यामुळे मोबाईलसाठी प्रत्येकाच्या शरीराचा भाग, अविभाज्य भाग म्हणून वापरला, सातत्याने आपल्या जवळ व्यवस्थित ठेवला, सातत्याने क्रॉस चेक केलं की माझा मोबाईल आहे का, तरी शक्यतो आपले मोबाईल गहाळ होणार नाहीत किंवा कुठं पड कुठं पडणार नाही.
अ, नमस्कार, माझं नाव आहे कोमल रणदिवे. मी अ, खैरणेगाव येथील मूळ निवासी आहे. अ, एखाद्या फंक्शन दरम्यान एप्रिलमध्ये माझा हा फोन गहाळ झाला होता. तर नंतर मी इकडे कोपरखैरणे पोलीस स्टेशनला भेट घेतली. तिथल्या पोलिसांनी मला सांगितलं की अ, मॅडम, तुम्ही कंप्लेंट करा आणि आपलं एक ऑनलाईन पोर्टल आहे सी ई आय आर, त्याच्यावरतीही तुम्ही आपली कंप्लेंट अ, नोंद करा, तर त्याच्या हिशोबाने तुम्हाला फोन मिळून जाईल. तर अ, नंतर अ, एक दिवस झाला, दोन दिवस झाला, महिने उलटून गेले. कुठेतरी मलाही अ, अशी शंका होती की नाही, आता काय आपला फोन मिळत नाही आहे. आणि जसं की बाकी जनता पण म्हणते की एकदा इन केस पोलिसांनाही फोन मिळतोय तर ते काय आपल्या स्वाधीन करत नाहीत बरं. पण तसं हे चित्र मुळातच नव्हतं. मी इकडे आले आणि दोन दिवसांपूर्वी मला कॉल आला होता अ, राहुल पाटील सरांचा. तर ते म्हणले की मॅडम, तुमचा फोन आम्हाला मिळालेला आहे, तुम्ही तो ताब्यात घेण्यासाठी येऊ शकता. तर अ, कोपरखैरणे पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं गेलं आणि इथल्या संपूर्ण टीमचं, इस्पेशली औदुंबर पाटील साहेब त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करते की जसं आपल्या पोलिसांची टॅगलाईन आहे की अ, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, तर म्हणजे की टू प्रोटेक्ट गुड आणि डिस्ट्रॉय एव्हिल आपण असं म्हणतो की नक्की त्यांनी तसंच त्यांची कामगिरी खूप छान केलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
आपण कुठे राहिला?
अ, खैरणे गावात सर.
हाँ, मेरा नाम अनिंदिता मित्रा है. मेरा मोबाइल, हम जब बच्चे को लेके आ रहे थे तो मेरा ऑटो में खो गया था मेरा मोबाइल. तो हम आके इधर तो डायरी किए सर को, तो सर बोले थे कि आपको मोबाइल मिल जाएगा मैम, आप टेंशन मत लीजिए. अ, फिर तो मेरे को प- परसों कॉल आया था कि सर का राहुल सर का कॉल आया था कि मैम आप आ जाइए, आपका मोबाइल मिल गया है। तो ये तो हम लोग आए तो आके देखा सबका भी बहुत सारा था, तो पचास के ऊपर था, तो सबका ही मोबाइल खो गया था। तो फिर सर हम लोगों को मोबाइल दे के बोला कि मैम आपका जो है सब आप देख लीजिए। तो हम लोग बहुत थैंकफुल है। हमारे बच्चे को पढ़ाया जाता है कि कम्युनिटी हेल्पर हमारा ये पुलिस सर, सर है, तो हमने आज सच में देखा कि सर लोग कैसे हम लोगों को हेल्प करता है।
कौन सा पोलीस स्टेशन में?
कोपरखैरणे पुलिस स्टेशन जो, तो सब सर ने इतना रिस्पेक्ट के साथ हम लोगों को ये किया और हमारा मोबाइल भी लौटा दिया। तो हम लोग के लिए ये इन फ्यूचर के लिए प्राउड के बात है कि हम बोलना चाहते हैं कि सर हम लोग को इतना हेल्प करते हैं। हम लोग जैसे पढ़ते हैं बच्चे कि कम्युनिटी हेल्पर क्या क्या कहते हैं, तो हम सच में आज गॉड को ही देखा, क्योंकि मेरे उसमें मेरे बच्चे का सब पूरा पाँच साल का पूरा डाटा था, तो सर से मेरे को सब मिल गया है। Thank you sir, thank you so much.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.